जय भीम, नमो बुद्धाय, जय माता रमाई. ramai kannya या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर नेहमीप्रमाणेच आपण आपल्या बुद्धविहारामध्ये दर रविवारी सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक विकासाच्या दृष्टीने वेगवेगळे उपक्रम आयोजित करत असतो. तर असेच आज आपल्या विहारामध्ये आपल्याला पूजनीय भिक्खुनी उर्वेला थेरो यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. तरी आपण त्यांच्या या धम्मदेशनेच्या माध्यमातून त्यांच्या अनमोल अशा मार्गदर्शनाचा लाभ घेऊया.
त्रिवार पंचांग प्रणाम. माता रमाई, माता भीमाई, माता सावित्री आई यांच्यासुद्धा कार्याला, त्यागाला, श्रमाला त्रिवार पंचांग प्रणाम. इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विज्ञान प्रबोधिनी या विहारामध्ये अतिशय चांगल्या तऱ्हेने वंदना, मेडिटेशन व एक ठिकाण, बुद्धविहार म्हणजे ज्ञान अवगत करण्याचं ठिकाण, एकत्रित येऊन जर आपण सील घेतलं, धम्म श्रवण केला तर आपलं जीवन जे आहे ते म्हणजे चांगल्या तऱ्हेनं आपण जीवनाचा आनंद घेऊ शकतो आणि आपल्याला जीवन जगत असताना सुखी राहण्याचं एक हे माध्यम आहे. भगवान बुद्धाचा धम्म काय शिकवतो आपल्याला की आपण शीलवान झालं पाहिजे, आपण आचरणयुक्त झालं पाहिजे आणि आपल्या मनामध्ये खूप साऱ्या विचाराचा गोंधळ असतो. विचार कसा असला पाहिजे, आपला एकमेव विचार असला पाहिजे आणि धम्माच्या विचाराचं आपण असलं पाहिजे. धम्म पुण्या माध्यमातून श्रवण करायला मिळणे, शील आपण एकाग्रचित्त करून घेतो, परंतु आपल्याला शिलाचं महत्त्व कळलं पाहिजे की शिलाचं पालन केल्यावर आपली जे काही उन्नती होते, जीवनामध्ये प्रगती होते, आपलं नाव नाव जे आहे ते उत्क्रांती म्हणजे त्याचा हे होते, एकदम नावाचं कशी प्रसिद्धी होते की हा व्यक्ती किती पालन करतो, किती शीलवान आहे, किती श्रद्धावान आहे, किती त्याच्या मनाला चांगल्या गोष्टीचं एक वळण लागलेलं आहे, नाही का? वळण लावले मनामध्ये, चित्तामध्ये आपल्या नेहमी नेहमी सकारात्मक गोष्टीचं उच्चारण. आणि आपण या क्षणाला कुठे आहो, आपण विहारात आहो, आपण काय करत आहो, म्हणजे चित्त आपलं कसं पाहिजे, मन चित्त एकाग्र झालेलं पाहिजे. आणि धम्म श्रवण करणे, धम्म श्रवण करायला मिळणे सुद्धा कठीण आहे. धम्माची गोडी असणे, धम्म ऐकायला मिळणे आणि सांगणारा व्यक्ती सुद्धा इथं पाहिजे. जर सांगणारा व्यक्ती आहे आणि ऐकणारा नसला तर धम्माचे त्याला हे येत नाही. म्हणजे कलाटणी एक एकमेव होणे, एका ठिकाणी येऊन धम्म श्रवण करायला मिळणे, तपणे आहे की नाही, तपश्चर्या सुद्धा करणे, माइंड कसा एकाग्र होणे, चित्त कसं एकाग्र होणे, त्याची आपल्याला ओढ पाहिजे. एक काळाची गरज आहे. धम्म ऐकायला मिळत नाही, वेळ नाही लोकांना. या धकाधकीच्या युगामध्ये बुद्ध विहारात मिळा येणे, यावे आणि इथं शील ग्रहण करावे, प्रवचन ऐकणे हे प्रत्येकाच्या चित्तामध्ये येत नाही. प्रत्येकाला पैसे कमवायची ओढ आहे, कुठल्या कामाची ओढ आहे, कुठल्या गोष्टीची ओढ आहे, अलग अलग कामाची ओढ आहे. पण असे मोजकेच लोक आहे की बुद्ध विहारात येऊन अं, शांत म्हणजे त्यांचं चित्त स्थिर होते, एकाग्र होते. अस्थिर चित्ताला एकाग्र करणे हे एकमेव बुद्ध विहार आहे. ज्ञान घेण्याचे एक एकमेव ठिकाण आहे. इथं शांती मिळते तुम्हाला. दुसरीकडे शांती धुंडतो आपण, बाहेर शांती धुंडतो की आपल्याला इथं शांती मिळेल, बोलण्यात शांती मिळेल, कोण्या कामात शांती मिळेल, एकाग्रता मिळेल, पण ते अशक्य आहे. आणि इथं जो येऊन धम्म श्रवण करतो, मेडिटेशन करतो, शील घेतो आणि त्यानुसार तो मार्गक्रमण करतो, नाही का? म्हणजे चांगल्या मार्गावर आरूढ होतो. चांगलं मार्गदर्शन घेतलेलं आहे आपण आणि त्यानुसार जर आपण वागलो, आचरण केलं तरच आपल्याला त्याचा आनंद मिळतो. अनुभव एक मित्र आहे आपला. आणि जर आपण अनुभवच नाही घेतला प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक वेळेचा आपण जर त्याला वेळेला सादर होऊन जर आपण ज्ञान घेतलं, आपण वेळ काढून जर थोडा वेळ आपण एकाग्र चित्तानं धम्म श्रवण केला, ऐकला आणि आपल्यासाठी ते हितकारक आहे, आपल्यासाठी ते योग्य आहे, आपल्याला त्या माध्यमातून जीवन जगण्याचा एक प्रकाश मिळतो. एक मार्गदर्शक तुम्हाला काय शिकवते, तळमळीनं शिकवतं की तुमच्यामध्ये सुधारणा पाहिजे, आहे की नाही? आपण बुद्ध आहो, आपल्याला अडीच हजार वर्षापूर्वी भगवान बुद्धाने पंचशील दिलेला आहे. त्यानंतर नागपूरमध्ये बाबासाहेबांनी सुद्धा आपल्याला धम्माच्या ओटीत टाकलेला आहे, पंचशील दिलेला आहे. पण आपण खऱ्या अर्थानं पंचशील घेतो, पंचशील सुरुवात आहे, पण त्याचं आचरण करणे कठीण आहे.
आचरण करणे कठीण आहे. आम्हाला शील पालन करणे म्हणजे एवढं अवघड वाटते की आमचं कुठं ना कुठं चुकते आहे की नाही. आम्ही व्यवहार आहे, आम्ही खोटं बोलावं लागते. आम्हाला आमच्या चित्तामध्ये वेगवेगळे विचार येतात, गोंधळ करतो. आमच्या विचारामध्ये गोंधळ आहे. आमच्या चित्तामध्ये एक म्हणजे परिपूर्ण विचार होत नाही तर दुसरा, तिसरा, चौथा विचार तिथं उत्पन्न होणे उत्पन्न होते, इच्छा उत्पन्न होतात. आणि जरुरी नाही की इच्छा आपल्या पूर्ण झाल्या पाहिजे जीवन जगत असताना, पण जो थोडसच धम्म ऐकतो, शिलाचं पालन करतो आणि मेडिटेशन करतो, योग्य मार्गदर्शन करतो, योग्य मार्गदर्शन करतो, इतरांना चांगला मार्ग दाखवतो आणि गायडन्स करतो. वेळोवेळी आपल्यामध्ये चेंज झाला पाहिजे, सुधारणा झाली पाहिजे की आम्ही कितपत आम्ही शिलाचं पालन करतो, उल्लंघन करतो का, आपण स्वतःच निरीक्षण परीक्षण केलं पाहिजे, आहे की नाही. जर निरीक्षण परीक्षण नाही करत, चिंतन नाही करत, त्याचा अभ्यास नाही करत, त्याचा अनुभव घेत नाही, आम्ही कुठल्याही गोष्टीचं फॉलो करत नाही, कुठल्याही गोष्टी फक्त बुद्धा विहारात येतो, वंदना करतो, त्याच्यामध्ये धम्म नाही आहे. तर अनपेक्षितपणे आपण त्याचं आचरण करतो, काटेकोरपणे आचरण करतो, तर त्याचा आपल्याला खरं सुख, खरा आनंद मिळत असतो. अन्यथा बोलतो आपण, बोलतो पण कृतीत उतरवत नाही. धम्म कसा आहे? व्यवहारिक आहे, अज्ञानातून सुज्ञ बनवतो, आहे ना. आणि प्रत्येकाला बुद्धी आहे, सेपरेट बुद्धी आहे की विचार करायची पात्रता आहे. आणि जर आपण सही विचार केला, जर चांगलं चिंतन केलं, सकारात्मक जर आपण दृष्टीनं पाहिलं, आपली दृष्टी कशी पाहिजे? सकारात्मक पाहिजे. ज्ञान घेणे आणि ज्ञान आचरणात आणणे. ज्ञान आहे आपल्याला, पण कसं आहे, आपण स्वार्थी आहोत, आपण स्वार्थी आहे, आपण ज्ञानी बनलो पण इतरांना बनवलं नाही, इतरांना अज्ञानात ठेवलं, परिवाराला अज्ञानात ठेवलं. आपण परिवाराला सुद्धा सुधारण्याची आपल्यामध्ये तळमळ असली पाहिजे. परिवार कसा आम्ही सुसंस्कारित बनवू, कसा ज्ञानी बनवू, कसा शीलवान बनवू, कसा आपण धम्म अंगीकारू, कसा जीवनामध्ये उतरवू, याचे प्रयत्न केले पाहिजे. आपण स्वयं प्रयत्नाने आपण घडत असतो, इतरांच्या याने नाही. इतर करते पालन, इतर घरातले लोक करतात, पण आम्ही त्याच्यापासून अनभिज्ञ आहोत. आम्हाला त्याचा गंध नाही, आम्हाला त्याची ओढ नाही, गोडी नाही. आम्ही फक्त आम्ही कष्ट करतो, कष्ट करून सुद्धा जो धम्म कार्याला वेळ देतो, नाही का, धम्म कार्याला वेळ देतो, शिलाचं पालन करतो, थोडसच करतो, थोडसच करतो, पण ते आयुष्यभर करतो. संकल्प करतो की मी शिलाचा भंग करणार नाही, मी खोटं बोलणार नाही, इतरांना सुद्धा खोटं बोलायला प्रवृत्त करणार नाही, हेच पालन करतो, नाही का. म्हणजे या माध्यमातून तुमचं शील परिपुष्ट होते.
अन्यथा अर्ध खोटं बोलतो, अर्ध खरं बोलतो, चुगल्या करतो, मन दुखवतो, इतरांना आम्ही कमी लेखतो, समान नाही समजत, नाही का? हा गरीब आहे, हा शीलवान नाही, हा विहारात येत नाही, इतरांच्या टीका करण्यात वेळ घालवतो आपण. इतरांच्या टीका करण्यात वेळ गमावू नका म्हणतात भगवान बुद्ध. म्हणतात तुमच्यापासून तुम्ही चांगली सुरुवात करा आणि तुम्ही कोणाला चान्स देऊ नका की आम्ही आमच्यामध्ये कुठल्या त्रुट्या आहे ते काढण्याला त्यांना वेळ देऊ नका, चान्स देऊ नका म्हणतात. आणि परिपूर्ण व्हा. परिपूर्ण असणे कशापासून सुरुवात होते? आपली शिलापासून. शील जर ज्याच्या अंगी शील आहे, शिलाचं उल्लंघन करण्याची भीती वाटते, तोच प्रगती करू शकतो, तोच अखंड शिलाचं पालन करू शकतो. आणि त्याच्यामध्ये करुणा असते, त्याच्यामध्ये मैत्री भावना असते, त्याच्यामध्ये एक जिज्ञासा राहते की आपणही शिकावं आणि इतरांना सुद्धा आपला चांगला गुण द्यावा, इतरांना सुद्धा ज्ञानी बनावं, इतरांना सुद्धा ज्ञानी बनून जो सुज्ञ बनून प्रचार करतो, मला जे माहीत आहे जे इतराला सांगतो तो गुरु आहे. जो आपल्याला चांगलं शिकवतो तो आपला मार्गदाता आहे, तो गुरु आहे. आपण त्याच्या ते शिकायचा प्रयत्न करत असतो. आणि जो शिकत नाही, आला तसाच अज्ञानात जीवन व्यतीत करतो, दुखी राहतो. दुःख कशामुळे आपल्याला उत्पन्न होते? दुःख कशामुळे होते? आपण शिलाचं पालन करत नाही, आपण चांगल्या गोष्टी धारण करत नाही. आणि वेळोवेळी भिक्षूंचं प्रवचन ऐकणे, भिक्षूंच्या मुखातून जे काही शब्द पडतात, आपण शील घेतो, याचना करून शील घेतो, ते कुठंतरी आपण कमी पडतो, आहे की नाही? कमी पडतो. आपण शिकायला तिथं प्रेझेंट माइंडमध्ये राहत नाही, अबसेंट माइंडमध्ये राहतो. जो अबसेंट माइंडमध्ये राहतो, जो बेहोशीमध्ये राहतो, जो आळसामध्ये राहतो, वेळेला महत्व देत नाही, वेळेवर धम्मश्रवण करत नाही, तर त्याला काही मिळत नाही. तो आला तसाच अज्ञानामध्ये कष्ट करून परिवारासाठी दुःखी होऊन खचून तो शेवट त्याचा अंत चांगला होत नाही, अंत चांगला होत नाही. आणि जो बुद्धिजीवी आहे, जो शिलाचं पालन करतो, अज्ञानात राहत नाही आणि वेळेला महत्व देतो. आज काय करायचं, याच्यानंतर काय करायचं, जो क्षणाक्षणाला महत्व देतो त्यालाच धम्म शिक शिकणे, धम्म समजतो. समजला पाहिजे आपल्याला, धम्म समजला पाहिजे की कोण्या वेळेस आपल्याला धम्म शिकायचा आहे. ते एक टायमिंग असते, धम्म श्रवण करायचा एक टायमिंग असतो, वेळ असतो, काळ असतो, आणि तेव्हाच आपल्याला धम्म समजतो. आणि योग्य मार्गदाते आहेत आपल्या पुढे, जे योग्य मार्गदाते आहे त्याच्यामधलं आपण ज्ञान घेणे, वेचून घेणे, त्याच्यातनी काही त्रुट्या न काढता जसंच्या तसं धम्म शिकणे, घेणे आणि व्यवहारिक याच्यामध्ये उतरवणे अतिशय गरजेचं आहे. आपल्या कुटुंबाचं सुद्धा मंगल होते. आपण जर अज्ञानी असन, आपण जर शीलवान नाही, आपण अशीलवान आहो, तर आपल्याकडून धडा कोणता शिकतील आपले लोक, नाही का? म्हणून आपण पहिले परिपूर्ण पाहिजे, आपण शीलवान पाहिजे, आपण अभ्यास पाहिजे, आपण आपले विचार पवित्र पाहिजे, सकारात्मक पाहिजे. जर आपले विचारच चांगले नसले, आपले विचारामध्येच दोष आहे, आपल्या शिलामध्येच दोष आहे, आपल्यामध्ये जर राग आहे, राग आहे, राग कुणाचंही भलं करू शकत नाही. एक राग माणसाला चांगल्या याच्यातून उठून नेते आहे ना, आणि महत्व नाही देत. कुठल्याही चांगल्या याला प्राधान्य न देणे, त्याला पाठ फिरवणे, हे सुद्धा अधोगतीचे कारण आहे. अधोगती कशा नव्हती आपली, आपणच त्याला कारणीभूत आहोत. आपण आपण आध्यात्मिक झालं पाहिजे. आपण आपल्यामध्ये खूप साऱ्या त्रुट्या आहेत, आपण ते काढण्याचा प्रयत्न करत नाही. आपल्यामधला राग जे आहे, द्वेष आहे, आपण मनाचं चिंतन करत नाही, आपल्या विचाराचं चिंतन करत नाही, बहिर्मुखी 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 राहतो आणि त्यामुळं आपल्याला ह्या गोष्टी आपल्या दिमागामध्ये येत नाही, आपल्या माइंडमध्ये घुसत नाही. आपल्याला जे विचार करायचा, चिंतन करायचा ते करत नाही, बाकीच्या गोष्टीचं चिंतन करतो आणि बाकीच्या गोष्टीचं चिंतन करून त्यानुसार आपण वागतो, आहे की नाही? आपण झोपेत सुद्धा आपल्याला स्वप्न काय पडलं, वाईट पडलं, चांगलं पडलं, भयान पडलं, की एखादं भगवंताचं प्रवचनच आपल्या चित्तामध्ये आलं तर किती योग्य आहे, नाही का? आपण जर झोपताना, चालताना, उठताना, बसताना सकाळपासून जर चांगल्या गोष्टीची सुरुवात केली, चांगल्या विचाराची सुरुवात जर केली, आपण सदाचरणाने राहिलो, सुविचाराने राहिलो, भगवंताच्या धम्माचं जर आपण आकलन केलं आणि शीलभंग न होता आपण थोडंच ज्ञान अवगत करून त्यानुसार जर आपलं जीवन व्यतीत केलं, जीवन आपल्याला बार बार नाही, मनुष्य जीवन बार बार नाही आहे. आणि तुम्ही ठरवायचं असते की आपण मानव जीवन मिळालेलं कसं सत्कर्मात घालवावं, नाही का? म्हणजे कर्म तुम्हाला चांगले करायचे आहे. मानव आहो आपण, मानव सर्वात श्रेष्ठ ज्ञान अवगत करू शकतो, घेऊ शकतो, पण आपल्याला वेळ कमी पडतो, आहे ना? आपला परपंच जो आहे, घर प्रपंच आहे, त्याच्यामध्ये आपला वेळ जातो आणि आपण कारण सांगतो की आम्हाला वेळ नाही, आम्हाला आमचा सुंदर धम्म आहे. आपला धम्म कसा आहे?
की ज्ञान घेण्याचा धम्म आहे, ज्ञानी बनण्याचा धम्म आहे, पण आपण वेळ देत नाही, चांगल्या गोष्टीला वेळ देत नाही, ज्ञान घेण्याला वेळ आपल्याला नसतो, म्हणून आपण दुःखात पडतो, वारंवार दुःखात पडतो. आपल्यामध्ये अज्ञान भरलेलं आहे, आपल्यामध्ये आळस आहे, आपल्यामध्ये नकारात्मक गोष्टी जास्त आहे, आपल्या मनामध्ये नकारात्मक जे गोष्टी आहेत ते सकारात्मक गोष्टीमध्ये परिवर्तन होत नाही, म्हणून आपण दुःखी होतो, आपण व्याकुळ होतो, आपण चिडतो, आपण एकमेकावर चिडतो. आपणच जर चिडलो नाही, आपणच जर सहनशीलतेचा जर आपल्यामध्ये गुण असला, सहनशीलता असणे, शांतीपारमी असणे, एक आपली दृष्टी चांगली ठेवून जागृत राहून आपण धम्माप्रती प्रेझेंट माइंड राहून जर आपण वेळोवेळी धम्म श्रवण केला, धम्म श्रवण केला आणि ते धम्म श्रवण करून आपल्या परिवाराला सुधरवलं, आपल्या परिवारच जर आपला धम्ममय झाला, शीलवान झाला, दानी झाला आणि योग्य तऱ्हेनं जो तो जीवन व्यतीत करतो तर तो म्हणजे चार लोकात सुद्धा त्याचं नाव निघते की याच्यामध्ये हे हे गुण आहे, हा व्यक्ती आपल्या गुणानं ओळखतो. आता बाबासाहेब आपण आपण दिसायला सुंदर आहे म्हणून नाही, तर बाबासाहेब आपल्यासाठी किती आपल्यासाठी अहोरात्र झटले, प्रयत्न केले, न आपल्या कुटुंबावर लक्ष न देता, आपल्या पत्नीवर लक्ष न देता अहोरात्र आपल्यासाठी प्रयत्न केले, उपाशी राहिले, पण ज्ञान एवढं घेतलं आदाशासारखं की तुम्ही पण घ्या, तुम्ही सुद्धा ज्ञान घ्या, तुम्ही सुद्धा माझ्या माझे विचार डोक्यात घ्या, मी काय शिकवतो त्याच्याकडे लक्ष केंद्रित करा. पण आपण महापुरुषांच्या विचारांना डोक्यात घेत नाही, तर डोक्याच्या बाहेर ठेवतो, आहे की नाही? आणि म्हणून आपण अज्ञानी आहोत. आपल्याला लोक नाव ठेवतात की हे लोकांचा धम्म चांगला आहे, आचरणयुक्त आहे, पण आम्ही आचरणातच कमी पडतो. आचरण नाही, म्हणतो, बोलतो, मोठ्या मोठ्या गोष्टी करतो, पण कुठंतरी आपण कमी पडतो, जीवन जगत असताना कमी पडतो. ज्याला जीवन समजलं, जीवन जगण्याची कला समजली, ज्याला शील समजलं, सदाचरण समजलं, शांती पारमी काय समजली आणि जागृत राहून तो करतो, जागृत राहतो, लवकर उठतो, विहारात येतो, साफसफाई करतो, शील घेतो, ग्रंथ पठण करतो, त्याच्यातल्या दोन गोष्टी अवगत म्हणजे ध्यानात ठेवतो, आहे की नाही? कुठल्याही गोष्टी ध्यानपूर्वक करणे, मी ध्यानाने करतो, नाहीतर सोडून देतो, वाचन करतो आणि स ढाई अक्षर भैस बरोबर, हे आपल्यामध्ये आहे. म्हणजे आपल्याला वळण नाही आहे, आपल्यामध्ये ते गुण असले पाहिजे, चांगले गुण असले पाहिजे. त्या गुणाचं आपण अनुसरण करतो, गुणाचा चांगले अनुसरण करतो की इतरांना सुद्धा आपलं वागणे जे आहे, आपलं जे आचरण आहे ते चांगलं वाटलं पाहिजे.
ना की आपल्याला नाव ठेवले पाहिजे, आपला अपमान केला पाहिजे, आहे की नाही? ते अपमान न होता आपण जर काटेकोर पालन केलं, आपण कोणाचा द्वेष नाही केला, आपण कोणाचा कोणाला हीन नाही समजलं, कोणाचा द्वेष नाही केला, तर ह्या गोष्टी आपल्यामध्ये मानव आहे आणि मानवामध्ये मानवासारखे गुण आहे, ज्ञानी पुरुष आहे, तरच या गोष्टीचा जीवनाचा तुम्ही पुरेपूर आनंद मानवाचा घेऊ शकता. अन्यथा आपण अज्ञानात एक दिवस आपला शेवट होत असतो, अज्ञानामध्ये मरतो, चिंतामध्ये मरतो. आणि चिंतन कसं चांगल्या गोष्टीचं केलं पाहिजे, चिंतन कसं इतरांना घडवण्याचं केलं पाहिजे. आपल्यामध्ये संकल्प असला पाहिजे की मी आजच्या दिवशी चांगला अभ्यास करीन, चांगलं शिलाचं पालन करेन आणि इतरांना सुद्धा मी जे अवगत ज्ञान आहे ते इतराला सांगण्याचा प्रयत्न करतो, आहे की नाही? ज्याच्याजवळ शिक्षण आहे, ज्याच्याजवळ ज्ञान आहे, त्याला उत्कटता राहते की मी कोणाला तरी ज्ञान सांगू. जसं बाबासाहेब सांगत होते, बाबासाहेब सांगत होते कोणाला आवडो नाही आवडो म्हणेल, पण त्याच्यामधले दोन तरी व्यक्ती माझं ज्ञान समजेल, माझे प्रवचन समजेल आणि तो त्याचा ज्ञानाचा प्रसार प्रचार करेल, आहे की नाही? म्हणजे सुज्ञ लोकांची आपण संगत धरली पाहिजे, ज्ञानी शीलवानाची संगत धरली पाहिजे. त्याच्या त्याच्या जर सुर जोडीला राहिलो, त्याच्या जर संगतीला राहिलो तर आपली प्रगती होते, आपली उन्नती होते, आपल्या जीवनाला कलाटणी भेटते. आणि जर आपणच अज्ञान मूर्खासोबत राहिलो, शाही मूर्ख आहो, अज्ञानी आहो, आपला गुण कोणी घेऊ, आपला चांगला गुण कोणी अंगीकारो, असा प्रयत्न करणे हे मानवाचं आद्य कर्तव्य आहे. कोणी भिक्षू असो, भिक्षुणी असो, उपासक असो, एक मार्गदाता असो, त्यांच्यामधले गुण आपल्यामध्ये येऊ, अरंताचे गुण आपल्यामध्ये येऊ, सिलवानाच्या संगतीला राहून आपण आपला निर्वाण जे मार्ग आहे निर्वाण प्राप्त होऊ शकते. पण संगत चांगली असली तर. संगत जर चांगली नसली तर त्याच्याहून आपण मूर्ख बनतो, अज्ञानी बनतो, सुज्ञ बनत नाही. म्हणून शीलवान बना, करुणावान बना, मैत्रीवान बना, विद्वान बना आणि याच जन्मी याच देही आपल्याला निर्वाण साध्य करायचं आहे, आहे की नाही? जो इच्छा त्यागतो, जो शिलाचं पालन करतो, जो वाईट गोष्टीला महत्त्व देत नाही, त्याला त्याज्य करतो, तोच सत्पुरुष आहे, तोच ज्ञानी आहे, तोच शीलवान आहे, तोच मैत्रीवान आहे, तो विपश्यी साधक बनू शकतो. आपल्यामध्ये त्रुट्या आपल्या दूर करून, आपले विचार नकारात्मक त्यागून जर आपण सुज्ञ राहिलो, आपण विचारवंत झालो, जसे बाबासाहेब, बाबासाहेब मानवच होते, बाबासाहेब मानव होते आणि त्यांच्यामध्ये घडवण्याची एक जिज्ञासा होती, आहे ना? मानवाला मानवाचा दर्जा देणे साधं काम आहे का? आणि दहा पारमी पूर्ण केलेले आहे.
आपणही सुद्धा करू शकतो, पण मनावर घेतल्यावर. मनातच नाही तर कृतीत काय उतरणार आहे, नाही का? आडातच नाही तर पोहऱ्यात काय येणार आहे? म्हणून मनाचा खेळ आहे. मनावर जेवढं जेवढं आपण घेतलं तेवढं तेवढं आपण सुज्ञ बनू. आणि मनावरच नाही घेतलं, मनातच नाही तर तनात कुठून येणार आहे? तर मन हे सगळ्या गोष्टीचं मूळ केंद्र आहे. मनाने जो केलेला आहे, प्रेझेंट माइंड मध्ये जो केलेला आहे, चित्ताने, चांगल्या चित्ताने जर तो करत आहे, कार्य करत आहे, तर तो खरा धर्म धम्मधर आहे, ज्ञानी पुरुष आहे, शीलवान आहे, विपशी आहे आणि जिज्ञास आहे. तो मध्यमही सुरुवातही चांगली आहे त्याची आणि मध्यम सुद्धा चांगला आहे आणि अंतिम सुद्धा त्याचा शेवट सुद्धा चांगल्या ह्याच्यात होतो. म्हणून तुम्ही सुज्ञ बना, दानी बना, करुणावान बना, मैत्रीवान बना. एवढेच बोलतो, दोन शब्द मी इथेच थांबवतो. तुम्हाला तुम्ही शांततेचं सहकार्य दिलं त्याच्याबद्दल मला आभारी आहे. खूप तुमचं मंगल हो, तुमची धम्मामध्ये प्रगती हो आणि तुम्ही ज्ञानी बना, शीलवान बना, हेच अपेक्षा आहे. एवढंच बोलतो. भवतु सबमंगलम, भवतु सबमंगलम, भवतु सबमंगलम. सर्वांचं मंगल हो, मंगल कामना देते. इथंच थांबते. सुखी हो, सुखी हो.